जिल्हा परभणी येथे गेल्या व- एक वर्षापासून घरालगत सिमेंट रोड तयार करण्यात येतोय. अनेक दिवस झाले तरी रस्ता पूर्ण होत नाहीये. त्यातच हा रस्ता बनत असल्यामुळं रस्त्यालगत असलेल्या घरांमध्ये मोठ्या प्रमाणात धूळ जातीये. त्यामुळं परिसरामध्ये श्वसनाचे आजार अनेकांना जडलेले आहेत. हे आजार आणखी वाढण्याची भीती व्यक्त होतीये. लवकरात लवकर रस्ता बनवा अशी मागणी स्थानिकांनी केली आहे आणि स्थानिक नागरिकांनी या समस्येतून सुटका व्हावी यासाठी प्रशासनाकडे धाव घेतली. प्रशासन लक्ष देत नाहीये, त्यामुळं स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. तर परभणीमध्ये रस्त्याचं काम सुरू आहे, सिमेंटचा रस्ता बनवला जातोय, मात्र हा रस्ता एक वर्ष झाला अजून बनवला जातोय. अर्धा भाग बनलेला आहे, अजून बराच भाग हा बाकी आहे. त्यातच हा रस्ता बनवत असताना या ठिकाणी अनेक वेळा वाहन मोठ्या प्रमाणात येत असतात, मोठमोठे ट्रक इथे सिमेंटच्या गोणी आणि इतर साहित्य घेऊन येत असतात. त्यामुळं या परिसरामध्ये वारंवार धुळीचं साम्राज्य पसरलेलं असतं आणि हे धुळीचे कण अनेकांच्या घरात सुद्धा जात आहेत. त्यामुळं परिसरामध्ये अस्वच्छता पसरली. त्यातच मागे अवकाळी पाऊस झाला, त्यामुळं मोठ्या प्रमाणात परिसरामध्ये चिखल आणि इतर समस्या निर्माण झाल्या होत्या. एक वर्ष झाला तर रस्ता बनत नाही, त्यामुळं स्थानिकांनी संताप व्यक्त केला आहे. लवकरात लवकर रस्ता बनवा अशी मागणी केली आहे, कारण यामुळं परिसरामध्ये श्वसनाचे आजार इथल्या नागरिकांना जडलेत.